शाबाश. तर बघा, ही आमची शाळेतली मंडळी सगळी खेळत आहे. हाय गाइस, तुम देखता ना व्हिडिओ? शाबाश. तर मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या jerry vlogs 03 या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, आजचा ब्लॉग जरा अनोखा होणार आहे, जरा कुछ तो अलग करने जा रहे. तर मंडळी, तर आता आपण चाललोय आपले तेजस बंधू यांच्यासोबत नदीवर चाललोय, आपले जाळे घेऊन बिशे घेऊन चाललोय. थोडा आज थोडा काहीतरी वेगळा करूया, तर जाऊया चला. तर आपल्या ड्रायव्हर आहेत आणि मास्टर पण आहेत, आज जाळे टाकणार तेच आहेत. तर आपण फक्त शूट करायचा, फिरायचा बस ना. आपले परम बंधू या बघा, या बंधू आहे कर ना आपला, आपण ओळखतच असाल कारण आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये हा चेहरा असेल. तर चला जाऊया. हा आहे आपला माथेरान घाट, तोच तो आमचा घाट. आणि काहीच महिन्यानंतर एकदम सुंदर असं दृश्य भेटल आपल्याला बघायला. तर मंडळी, आता आपण पोचलोय नेरळमध्ये. तर आता आपण जाऊया पुढं. कुठून जायचं रे? दामतच्या फाटकातून ना. तर आता आम्ही जाऊ दामतच्या फाटकापासून. तर चला. हो, याचा सॉकअप सर डेंजरच रे.
बेकार.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
तर मंडळी, आपली नाश्त्याची सोय केलेली आहे आपल्या तेजानं. <laughs> हे बघा, बघ गायची आणि चाकणा गेलाय.
बिस्किट पुढं पेपर आणि दोन बाटल्या.
हा बाटल्या ना.
This is a business. Bhatti Bhatti.
This is business.
And this is a business. Water supply, water supply. तर मंडळी आपण पोचलोय आपल्या उल्हास नदीला, दामतच्या ठिकाणी आहे. तर हे बघा, हे बघा, ही नदी आपली ulhasndi. तो हमारा बंदा उतर गया है अभी. तर आता जाऊया आपण त्या साईडला जाणार आहे आता. तर चला जाऊया. पहिला बरं झालं फोन कडला वा. कॅमेरा भेजून कॅमेरा का ना नशीब फोन दिला. तर मंडळी जसा मी सांगितलेला तसा झाला आणि मीच पडलो सगळ्यात पहिला. एवढं नशीब भारी का मी मोबाईल काढून दिला. जाम जाम वाचलो म्हणजे जाम वाचलो. आणि आता थंडी वाजले, भिजलो, हवा चालू आहे ना त्यामुळं बाबा. सो गायस पहिलाच धमाका झालेला आहे, खतरनाक पडलो. नशीब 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 बहुत नशीब लक दिया मोबाईल मी ठेवला त्याच्याकडं, नाही तर मोये मोये. ते बघ ती मंडळी पण माशावाले ना. आता आम्ही पण जातोय. आम्हाला नाही बघला ना कसा पडलं मी.
काय सीन झाला.
<laughs> काय सीन सीन म्हणजे आपले 30,000 वाचले, 30,000 वाचले मोबाईलचे. नाहीतर मी आताच घरी गेलो असतो.
मुझे अपने घर जाना है.
मोबाईल जीव का प्राण आहे. काय नाही, फक्त फोटो काढायचा. मस्त मोबाईल आहे, त्याच्यापेक्षा मला भेटलाच नसतं चांगला. त्यामुळं त्या मोबाईलला खास फोटो काढण्यासाठी जपतोय मी. तर मंडळी तुम्हाला मी सगुणाबाग दाखवतोय. ही बघा सगुणाबाग, हीच ती नदी. आणि त्या तिथं असे गोल गोल प्लॅस्टिकचे घालून ठेवलं त्या तिथं त्या सगुणाबागची लोक आंघोळ करायला येतात. आणि हा एवढा आतमधला परिसर, त्या तिथून तर आपल्या डायरेक्ट वर परत येतो सगुणाबागचा परिसर ना. आतमध्ये बाकीचा सगळा आहे. आणि जी नदी दाखवतात ती हीच ती आपल्या सगुणाबागची. तर आता आमचं डिसाईड चालू आहे कुठं जाळा टाकायचा आहे, तर बघूया आपण.
तर हे बघा मंडळी, आपल्या तेजसनं सुरुवात केली जाळा टाकायला. हे बघा, 3 नंबर जसे घातलेला तेजस रायडर ना, तो रायडर आलेला आहे माशावर ना, आम्ही त्यांच्यासोबत टाक टाक टाक. हे पाणी जरा गरम आहे रा, उन्हाचा पका तापलेला आहे वाटतं. माल या काय नाही रे, इकडे खडका आहे, चिकुटा आहे. सटकलो ना एकदा, सटकलो, डर लगता है थोड़ा डर. सैंडल किस काम के नहीं, पावसाल को नया लेना पड़ेगा. यो खाली उन्हाळे तक वापरना पड़ेगा, शेवळ्या बिवळ्या जाने तक, उसके बाद बदलना पड़ेगा. जेव्हा टाकला द्या ना तिकडं, अजून दुसरा पण आहे. तर हे बघा, आता इकडं सुरुवात केली दुसऱ्या बाजूला. मगाशी इकडं टाकलेला, आता इकडं टाकतंय. बघूया आता, बघूया थोड्या टायमाना बघू किती भेटतात आपल्याला पहिल्या शोमध्ये. तर बघूया, तोपर्यंत बसतोय आम्ही जरा. तर मंडळी हे बघा, खाऊ आणलाय, खाऊ.
गुड्डे.
ये देखो, ये गाइस, ये देखो चखना है और ये देखो ठंडा पानी भी है, चखना है. खाली एक बॉटल लाने को भूल गया क्योंकि हम गरीब है,
अरे हम तो गरीब हैं, एक गरीब किसी को क्या दे सकता है?
हमारे पास पैसा नहीं है. तर मंडळी हे बघा, गुड्डे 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 या खायला मस्त आहे, मस्त. पाच बॅटरी आताच उतरली ना, 12 वाजलं आता. दिसल कसा आपला ब्लॉग मध्ये.
हे बघ आता उडालाय, काळाच होईल.
तर गायस बघा, पहिली शिकार झालेली आहे वाटतं. आणि या बघ तडफडतय मल्यान मल्या, दिखाव दिखाव. हा बरा माल आहे. चल तर किती मिनिटानंतर आलं रे आपण? तरी 15-20 मिनिटानंतर आला असेल ना?
15-20 मिनिट.
15-20 मिनिटानंतर टाकलेला झाला ना, त्याच्यानंतर आलो. हे बघ, इथं पण तडफडते, इथं पण आहे, इथं पण आहे. ओ गाइस, सो गाइस, बहुत खुशी, इतनी खुशी, बहुत खुशी हो गई, इतनी खुशी कभी नहीं हुई.
कभी नहीं हुई.
चला चला चला, ये पटपट घे, पटपट घे.
ये दिखा, ये दिखा, ये देख.
ये देखो, ये देखो गाइस, ये देखो, इसको बोलते है माला माल. टाकिया चल, हाँ चलो चलो आगे चलो.
थैली में चल.
इधर भी ये ऐसा दिख रहा है मेरे को, लगाए लगाए.
लगाए लगाए लगाए.
अच्छा अच्छा शुरुआत हुआ है. खतरों से मैं तो डरता नहीं.
आगे भी है लगता है, हलवड़ रहा है.
हलवल रहा है क्या? तुझा चेहरा दाखव रे.
चल चल.
आगे भी एक ऐसा लग रहा है, देखो.
हाँ भैया, ये देखो, ये देखो, ये भी तड़फड़ रहा है, ये भाई इधर भी है. मजा आहे, मजा आहे. सो गाईज, आल्यासारखं काहीतरी होतंय ना, मी दिपलं इथं.
अनोखा शूट.
हा? आज कुछ तरी वेगळा शूट करतोय ना, पहिला जरा बरा वाटतंय ना, चांगला प्रतिसाद भेटलाय माझ्याकडून आपल्याला. अभी ये व्लॉग एडिट होगा 17 को, नहीं 18 को छुट्टी है ना, 17 तक करेंगे हम एडिट, क्योंकि वो कैसा है अभी टाइम नहीं है ना, थोड़ा पढ़ाई करना पड़ेगा और अभी बदलापुर जाना नहीं होगा ना जल्दी. मैं इसका ना भाकरी के साथ रस्सा माचाट माचाट बोलते हैं ना, वो खाएगा, मजा आएगा. ये बघा, ये इधर आशिक है और वो उसकी आशिकीन भी है. तर हे बघा, दुसरी उचलाय सुरुवात केली, उचलत चाललाय ना, इथं थांबलाय गाडी. हाँ, अरे दो डाकू है इधर, डाकू यानी कि मले ही है, लेकिन वो कैसा दोस्त लोगों को डाकू बोलते हैं ना हम. अरे एकच नंबर, थांब ना, खतरनाक एकच नंबर दिसतोय बावा. तर इथं योग शो संपलेला आहे आपला. तर भेटले चांगले झाले, चांगले भेटले. इकडून येऊ का? तर या बघा किती पहिला शो भेटलाय तो दाखवतोय आता. बघू पहिल्या फेरीचा राऊंड. आहेत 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 आहेत.
हमारे साथ दो और आदमी है, वो हमें कुछ दिखाई नहीं दे रहे।
<laughs>
हमको ऐसा फील हो रहा है।
फील हो रहा है, अमर को लगता है कुछ तो दिखा है, डर गया है.
वो हमारी बैटरी भी चालू बंद हो रही है, कुछ समझ नहीं पा रहे हम क्या हो रहा है हमारे साथ।
<laughs> हाँ हाँ, ये किस्सा बहुत खतरनाक है. हमारी बैटरी जब पानी में था अचानक बंद हो गई और बाजू में आए रखे और हम तीनों भी नहीं थे उधर, अचानक पेटी वो और वो पेट के ही रखी है, वो बंद ही नहीं हो रही है. डेंजर काम है भैया, इसलिए अमर बोल रहा है हमारे साथ कोई और एक जन है, वो दिख नहीं रहा
वो हमें दिख नहीं रहा है पर है
है पर ये
वो तुम्हें बाद में हम दिखाएंगे कौन है वो आदमी।
हाँ <laughs>
इसलिए ब्लॉग कंटिन्यू देखो, वो आदमी लास्ट तक दिखेगा, ऐसे देखते रहना।
हाँ दिखेगा. हाँ. तर आता आपले बंधू गेले दुसऱ्या ठिकाणी जाळा टाकायला.
थोडी जागा चाळवत आहे, तो तिकडे टाकतोय तिकडे. तोपर्यंत आम्ही बसलोय इथं अमर दोघं. इथं अमर आहे ना, इथं मी बसलोय. आता जाऊ परत 15-20 मिनिटांना परत फेरी मारू, बघू काय परत भेटतो आपल्याला. तर मंडळी हे बघा, हा आपण तिकडं थांबलेलो थोडा टाईम, 15-20 मिनटं झाली, तो परत दुसरीकडे टाकत होता ना, ज्या टाकलेली त्या आता काढत परत आलोय. बघा आता परत शो चालू झालेला आहे वाटतं ना, झालाय झालाय झालाय. हे बघा इथंच भेटलाय पहिला, पहिलाच गडी गारच झाला इथं.
पहिली सावधसा पहिलाच मुतखडा बाजूला,
पहिलाच मुतखडा बाहेर.
तो आता पिशी नीट जे
यो बघ, यो खरं शिंगाळ्या, कैटफिश, स्मॉल कैटफिश गुता है. ये देखो, ये उसका मुशा मुशा है. इकडं काय खबरबात आहे का? हाय हाय हाय. तर मगाशी ज्या लाटवर टाकलेला तिकडंच आलोय परत. या बघा तस टाकला का र?
शपथ ये देख
लाइटिंग है, दिखाओ दिखाओ. 1 2 न 3. ओ ये देखो, एक करण अर्जुन देखो इधर. मेरे करण अर्जुन आएंगे
मेरे करण अर्जुन आएंगे.
आएंगे आएंगे, करण अर्जुन आ गए. ये देखो फिर से दो करण अर्जुन मिल गए. ये देखो, ये देखो, अभी सेकंड राउंड है.
थोड़ा ही मिला.
थोड़ा ही मिला है, ज्यादा नहीं मिला इसका. ये देखो इतना है. ये फिर से. तर हे बघा मंडळी, आता दुसऱ्या बाजूला आलोय. या इकडं होतं, आता जरा खालच्या बाजूला आलोय. लास्टचा शो आहे, कारण टाइम झालेला आहे, 9:30 वाजलेला आहे. मी आलतो 6, 6:30 वाजता आलतो. तर आता जाऊ लवकर घरी, टाईम लागतो जायला. आता एक शो करू आणि जाऊ घरी. आता लास्टचा शो आहे तिकडं, तो करू ना जाऊ तो घरी. तर मंडळी, आपला अमर सांगत होता आमच्याबरोबर काहीतरी घडतंय ना, कोणतरी आहे आमच्यासोबत. तर आत्ता जे दिसला कोणतरी होता तिथं, तर तुम्हाला दाखवतो हा का तिथं, म्हणजे आता जाणवलं आहे आम्हाला, ते तुम्हाला पण दिसतोय का, दाखवतो हा का तुम्हाला. हे बघा. तर आज अमर खुश है. अमर बोल रहा है इधर बहुत सन्नाटा है और इस सन्नाटे में बहुत अच्छा लग रहा है, ऐसा मेरे को बोल रहा था उधर. उसको शांतता मिली है ऐसा लगता है.
अरे शांतता मिले.
बहुत सुकून मिला है.
अरे वो टिटी बोबरे टिटीट. तर मंडळी आमचा आहे शेवटचा show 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 हाव हाव Show show.
कितना मिलता है देखता हूँ अभी.
आता वाजले 10. हा आहे लास्टचा शो. तर चांगल्याच आपल्या भेटलेलं आहे, लाइटिंग लागलेलं आहे. हो इथं पण आहे. अरे इथं दोन आहे, करण अर्जुन आहे इथं. यो बघ कसा फिरतय, तरफरतय. मंडळी आपला आता आहे लास्टचा शो ना. शो मध्ये शो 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 झालेला आहे. पक्क मासं भेटलं ना. आता ना तुम्हाला दाखवतो आपला काय बोलतात त्याला, ओ क्या है, अरे मैं नाम भूल गया उसका.
समझो कि कहाँ है और क्या है, मैंने तो बोल दिया.
कैसा दुर्गा
दुरडा दुरडा, वो छोटा दुरडा, वो लो बांबू के तिली से बनता है वो दुरडा.
गावठी भाषा पळायची नादात
यो बघ यो बघ, ये ये पकड हा का मोठा आहे. अरे यो तो बूम हटा निघाला गड्या. नाही गड्या यो ऐकत कोण आलं मा सांगत या ना बुहू भानगडी गेल्या हो यार. तो वाद आवडा वजलाय गाडी. तुझा काय म्हणणं आहे आज?
मलाही त्याच वाटत आता
बुहू वजलाय ना गाडी यो.
बराच वाजलाय.
खूप भानगडी गेल्या वया द्या ना खाण्यावरून. आवडी नाही द्यायला कमी पडली वय. तर आता आम्ही आलो शेवटच्या इकडं. ह्यो आहे आमचा शेवटचा शो आणि बघूया. आणि कटलाय. अरे एक दोन, अरे ये तो टिकल्या ही इधर भी है. एक दोन, इधर से तीन चार है. ये देखा.
अमर
अमर टिकल्या बघ. हे यो बघ गावात खतरनाक आहे. आला त्या टिकल्या काढून झाल्या ना. आता या परत थोडं पुढं आलो ना, परत तेवढंच भेटलं. हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे हम कभी कभी खाते हैं, लेकिन ऐसा घूमने ना बहुत मजा करते हैं घूमने में. घूमने को बहुत हाउस है मेरे को, बहुत बहुत. तुम किधर भी बोलो. तर मंडळी हे बघा आपल्या शेवटच्या शोचा शेवटचा मासा. तर आता आम्ही निघूच थोड्या वेळात घरी. या थोडा बघतोय अजून असला तर पण घरी.
नाही आता डायरेक्ट घरी.
तर मंडळी हे बघा आमचा लास्टचा शो होता. तर त्याच्यात किती भेटलं ते तुम्हाला परत वतून दाखवतो. परत आपला दुरडा भरतो का नाही बघा आता.
तसा भरला सांगाय गेला तर तसा वरच्यावर भरला. तर मंडळी हे बघा आपल्या तीन चार शोमध्ये आपल्याला एवढी मछली भेटली आहे. किती असेल रे अंदाजे?
2 किलो.
तर अंदाज पकडला आम्ही 2 किलो असतील आपली मछली. आणि मेन तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमधून करून सांगा. आणि परत नक्कीच तुम्हाला ब्लॉग आवडलाच असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
फॉलो करा. नंतर यापुढे तुम्हाला असेच ब्लॉग.
आणि आता लाईक करा, लाईक करतच नाही मंडळी, जाम बघतोय मी व्हिडिओ. झाला असेल तुमचा व्हिडिओ बघून तर नक्कीच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.